श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, देवघरातील कलशाची कशी स्थापना करावी व घरातील नारळाला कोंब आला असेल तर तो शुभ आहे की अशुभ याबद्दल मी तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कलशाची योग्य सेवा कशी करावी, कलश भरतानाचे काही नियम पाळावेत, कलशाची स्थापना कोणी करावी याची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा करा. विविध नवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला, कलश हा एक लक्ष्मी आणि नारायणाचा दिव्य स्वरूप आहे. कलश भरताना कोणते नियम पाळावे व कोंब आला असेल तर शुभ की अशुभ व कलशाची योग्य सेवा कशी करावी व कलशाचे महत्त्व, तर हा वि महत्त्व हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कलश भरून ठेवणे हे एक धार्मिक आणि ऊर्जात्मक कारण आहे. कलश म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी आणि विष्णू यांचं वास्तव्य आहे. जेव्हा आपण कलश भरून ठेवतो तेव्हा त्या घरात सुख, शांती आणि अखंड लक्ष्मीचा वास असतो. घरात लक्ष्मीचा सदैव वास राहतो. लक्षात ठेवा, कलश तेव्हा शुभ असतो जेव्हा तो योग्य पद्धतीने ठेवला जातो, योग्य पद्धतीने त्याची स्थापना आपण करतो, त्या तेव्हाच त्या कलशाचे योग्य पद्धतीने आपणाला त्याचे शुभ लाभ होतो. कलश कोणी भरावा? तर ज्या घरात नॉनव्हेज खाल्लं जात नाही, स्वच्छता असते, संस्कार जपले जातात, अशा घरातच कलश स्थापन करावा. जर घरात नॉनव्हेज खातात, तेच हात आपण घरात सर्व ठिकाणी लावतो, तेच पाणी वापरतो, तेच सर्व काही शि शिवले जातं घरातले घरात, त्यामुळे त्या व्यक्तीने त्या ठिकाणी कलश स्थापन करणे खूप अ अयोग्य आहे आणि ते तर तो कलश निष्फळ होतो. म्हणून कलश स्थापन फक्त शुद्धतेनेच करावा. कलश कधी व कसा ठेवावा? तर कलश स्थापन हा नेहमी पौर्णिमा व शुक्रवारी किंवा मंगळवारी करावा. कलश स्थापना ही शुक्रवार, पौर्णिमा व मंगळवारी या दिवशी तुम्ही कलश स्थापना करू शकता. तांब्याचा किंवा स्टीलचा तांब्या घेतला तरी चालतो. तर त्यासाठी आपण कलश स्थापन करताना खाली तांदूळ ठेवावेत, त्यावरती तांब्या ठेवावा किंवा लोकर किंवा धाग्याने तीन किंवा सात असे गोल गुंडाळा करावा व त्यामध्ये एक रुपयाचा नाणं टाका व पाणी भरा. त्यावर स्वच्छ स्वच्छ असे स्वस्तिक काढा.
नारळावर पाण्याने स्वस्तिक काढा आणि लक्ष्मी नारायणाचा मंत्र म्हणा. पाणी व तांदूळ कधी बदलावेत? तर दर शुक्रवारी किंवा मंगळवारी कलशातील पाणी बदला बदलू शकतात. तांदूळ मात्र प्रत्येक पौर्णिमेलाच बदलावेत. पाणी बदलताना ते घरात शिंपडावे व तुळशीच्या झा झाडात टाकावे किंवा जवळचे दुसरे झाड असेल तर त्यामध्ये टाकावे. जर तांदूळ आपणाला बदलायचे असेल तर ते आपण शुक्रवारी किंवा मंगळवारी बदलू शकतो. त्याचबरोबर आपण लक्ष्मीचे पवित्र जल हे आहे ते बदलताना आपण सर्व घरात दारामध्ये ते जल पवित्र जल असते, त्यामुळे ते शिंपडावे. कलशाची रो रोजची सेवा कशी करावी? तर आपण रोज देवपूजा करत असतो, त्याचप्रमाणे रोज सकाळी आणि संध्याकाळी कलशासमोर दिवा लावा, धूप दाखवा, गंध, अक्षदा आणि फूल अर्पण करा. रोज श्रीसूक्त किंवा पुरुषसूक्त किंवा व्यंकटेश स्तोत्र म्हणलं तरी चालतं. तीच आपली रोजची सेवा, कलश सेवा असे समजावे. ही सेवा केल्याने घरात सुख शांती नांदते. नारळाला कोंब आला तर काय करायचं? जर कलशातील नारळाला कोंब फुटला असेल तर तो खूपच अत्यंत शुभ असतं, अशुभ वगैरे असं काही नसतं. त्याचबरोबर लक्ष्मीचा आणि नारायणाचा आशीर्वाद तुमच्या घरावर आहे याचा संकेत असतो. कोंब आलेला नारळ फेकू नका. आपल्या शेत आपल्याला शेत असेल किंवा दारासमोर खूप मोठी जागा असेल तर घराबाहेर तो नारळ लावून झाड लावू शकता. त्या झाडाखाली विष्णू आणि देवी लक्ष्मी यांचा वास्तव्य असतं. आता आपण काय करू नये? तर अनेकजण देवघर फक्त सजावटीसाठीच ठेवतात, पण ते चूक आहे. देवघर हे आपल्या आत्म्याची तिजोरी आहे, ती कोणालाही दाखवू नका. तसंच कलशातील पाणी, तांदूळ, पान, नारळ हे कधीही खराब होऊ देऊ नका. ते वेळच्या वेळी बदला. ते लक्ष्मीला अपमानासारखं असतं. कलशाची काळजी कशी घ्यावी? जशी आपण आपल्या मुलांची घेतो तशीच काळजी कलशाची घ्यायची. दर शुक्रवारी स्वच्छ फूल, दर पौर्णिमेला नवं पाणी आणि नेहमी शुद्ध मनाने पूजा मनापासून केली की लक्ष्मी स्वतः तुमच्या घरात स्थायिक होते. ही सेवा जर तुम्ही श्रद्धेने केली तर तुमच्या घरात वाद, तणाव आणि दुर्भाग्य नाहीसे होतेच. अखंड लक्ष्मी व नारायणाची कृपा तुमच्यावर राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.